जालना तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ निवडणूक बिनविरोध विजयी झाल्याबद्दल माजी मंत्री तथा आमदार अर्जुन खोतकर यांनी विजयी उमेदवारांचे अभिनंदन व सत्कार केला जालना खरेदी विक्री संघामध्ये पुन्हा एकदा आमच्या पॅनलने या ठिकाणी बाजी मारलेली निर्विवादपणे संपूर्ण बिनविरोध ही निवडणूक पार पडलेली आहे या निवडणुकीमध्ये ही निवडणूक शिवसेनेच्या नेतृत्वामध्ये माननीय ने अच्युतराव कदम हे आमचं नेतृत्व या ठिकाणी या पॅनलचं करत होते परंतु आम्ही फक्त पक्ष न बघता माननीय अरविंदराव चव्हाण साहेब असतील माननीय एकमत दादा असतील माननीय टोपेसाहेब असतील या सर्व लोकांना आणि मानाय कल्याणरावजी काळे असतील यांच्या सर्व लोकांना आम्ही या ठिकाणी घेऊन ही निवडणूक पूर्णतः विनोद करून घेतलेली आहे आणि एक चांगला पायंडा या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्ताने पार पडलेला आहे आमचे सर्वच्या सर्व उमेदवार सर्व या ठिकाणी बिनविरोध या ठिकाणी विजयी झालेले आहेत आमचा या ठिकाणी झेंडा फडकलेला आहे शुभेच्छा